आजचा आपला nibandh आहे नाताळ. आमचा भारत हा अनेक धर्मांचा देश आहे. या राष्ट्रात भिन्न धर्मीय आपापले सण अतिशय उत्साहात व आनंदात साजरे करतात व त्यात इतर धर्मीयांना पण सामील करतात. नाताळ हा त्यापैकीच सर्वांच्या आवडीचा सण आहे. ख्रिस्त धर्मीयांमध्ये नाताळ हा अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. हा सण म्हणजे येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस, अर्थात पंचवीस डिसेंबर. हा दिवस जगात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक ख्रिस्त नागरिकाच्या घरापुढे टांगलेली पांढरी चांदणी सर्वांना शुभेच्छा देत सगळ्यांचे स्वागत करत असते. नाताळच्या स्वागतासाठी ख्रिस्त बांधव आपापली घरे पताका, फुले यांनी सजवतात. तसेच एकमेकांना शुभेच्छा कार्ड व भेटवस्तू देतात. या रात्री घरातील सर्वजण एकत्रित येऊन नाताळची गाणी म्हणत नाताळ साजरा करतात. लहान मुले रात्री झोपताना आपल्या पलंगाला एक रिकामा मोजा टांगून ठेवतात. त्यामागची कल्पना अशी की सांताक्लॉज येऊन त्यात खेळणी व खाऊ ठेवून जातो. गरिबांना उबदार कपडे व आवश्यक वस्तू भेट देणाऱ्या संतांचे सांताक्लॉज हे एक प्रतीक आहे. आपल्या रोजच्या काळजी, चिंता दूर ठेवून सर्वजण नाताळ साजरा करतात. पण त्या आनंदोत्सवातही ते परमेश्वराला विसरत नाहीत. ते चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करतात. घरात येशूच्या जन्मोत्सवाचे स्मारक म्हणून झोपडी तयार करून ती मोठ्या भक्तिभावाने सजवतात. क्रिसमस ट्री उभी करतात व एकमेकांना भेटी देऊन आपला आनंद द्विगुणित करतात. धन्यवाद.